नमस्कार, स्वागत आहे तुमचं जायका महाराष्ट्राच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण अंड्यापासून एकदम वेगळी रेसिपी तयार करणार आहे, जी तुम्ही या अगोदर कुठंच पाहिली नसेल. चवदार, झणझणीत आणि एकदम सोप्या पद्धतीत आणि अगदी कमी वेळात होणारी ही रेसिपी आहे. तर त्यासाठी आपण इथे घेतलं आहे दही, 4 ते 5 मोठे कापलेले कांदे, हिरवी मिरची, टमाटर, अद्रक लसूण पेस्ट आणि त्याचसोबत 7 ते 8 अंडे. कढईमध्ये तेल घेऊ. तेल चांगला गरम झाले तर यात आपण कच्चे अंडे तळून घेऊ अशा पद्धतीत. ही जी रेसिपी आज आपण तयार करणार आहे ते आपण कच्च्या अंड्याला तळून तयार करणार आहे. सगळ्या अंड्यांना अशाच पद्धतीत तळून घ्यायचं आहे. तर आपले सगळे अंडे तळून झाले, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीत आपण तळून घेतले. तर आता आपण भाजीसाठी ग्रेव्ही बनवायला सुरुवात करूया. 4 ते 5 मोठे कापलेले कांदे, चांगलं मिक्स करून घेऊ. कांदा चांगला मुरून जाईल तोपर्यंत भाजायचा आहे. मीठ, हळद टाकून चांगलं मिक्स करून घेऊ परत. हिरवी मिरची, अद्रक लसूण, त्याचसोबत टमाटर चांगलं परतून घेऊ आपण. या साहित्याच्या मदतीने चांगलं मिक्स करून घेऊ, म्हणजे बारीक होऊन जातील. मिरची पावडर, कांदा आणि टमाटरच्या पेस्टला चांगलं तेल आलंय, तर आता यात आपण पाणी टाकून देऊ, म्हणजे चांगलं शिजून जाईल. ग्रेव्ही चांगली शिजून गेली की आपण त्यात तळलेले अंडे टाकून देऊ, जे आपण तळले होते ते. गरम मसाला, धनिया पावडर, जिरा मसाला चांगलं मिक्स करून घेऊ. या कढईमध्ये अंडे चांगले बसणार नाही, त्यामुळं आपण कढई बदलून घेऊ आणि त्यात तळलेले अंडे ठेवून देऊ, म्हणजे ग्रेव्हीसोबत अंडेसुद्धा चांगले शिजून जातील. सगळ्या अंड्यांना आपण कढईमध्ये टाकून दिलं आहे. फक्त 5 मिनिटापर्यंत शिजू द्यायचं आहे. फायनली आपण तयार केलेली अंड्याची एकदम वेगळी रेसिपी बनवून तयार झाली आहे, तुम्ही पाहू शकता. वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेऊ. या भाजीमध्ये कांदा थोडा जास्त झाला होता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.